कमी जागेमध्ये तीन प्रोजेक्ट केलेले आहे शेतकरी मित्रांनो. वरच्या ह्याच्यामध्ये शेळ्या केलेल्या आहेत. शेळ्यांच्या खाली लगेच एक कोंबड्यांचा प्रोजेक्ट केलेला आहे आणि कोंबड्यांच्या खाली तुम्ही बघत असताना त्यांचं आपलं गांडूळ खत तयार करायचं आपलं एक प्रोजेक्ट केलेला आहे. म्हणजे एकाच याच्यामध्ये एकाच शेडमध्ये तीन टप्पे केलेले आहेत, त्याच्यामध्ये तीन प्रोजेक्ट केलेले आहेत. खालच्या बाजूला तयार केले आपलं गांडूळ खत निर्मिती तयार केलेली आहे खालच्या बाजूला. दोन दोन नंबरमध्ये तुम्ही बघत असताना कोंबडी पालन केलेलं आहे. तीन नंबरमध्ये शेळी पालन केलेलं आहे. अरे
ब्रिटन आलं, चला तिकडे ब्रिटन कडे.
एकच मिनिट, थोडं डोकं मागे. हा, एकच मिनिट, एकच मिनिट. हा, हीच आहे. वैश नाही नाही, हा इकडं पण आहे का? ती जरा थोडी पण मोठ्यांली वाटतं.
दूध किती देते होय?
डोंगर नाही.
दूध किती देते?
हे पिल्लू इथंच आहे का? उठा, उभा नाही राह, उभा राहीन का? दमलंय ते, थकलंय ते, जाऊ दे.
पैसे वाचते आणि परत जे डिलिव्हरी चार्ज आहे ते पण कमी लागणार. डिलिव्हरी चार्ज लागणारच नाही डायरेक्ट. आज जर बुक केलंय तर तुम्ही बुक करू शकता.
बुकिंगला किती पैसे?
किती आहे तुमच्याकडे? म्हणजे दोन हजार किलोमीटर हजार पन्नास करून देऊ.
तुमचा नंबर आहे ना कॉन्टॅक्ट?
कॉन्टॅक्ट आहे, पण प्राईस दिला प्राईस पासष्ट हजार.
सातारा निर्मित. हं? हम्म सिस्टीम काय आता ट्रॅक्टर मध्ये लय बदल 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 केले साहेब.
सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत करतोय. प्रगतिशील शेतकऱ्यांची प्रथम पसंती म्हणजे बळीराजा फ्लोर्स. आजच खरेदी करा, एक वेळ अवश्य भेट द्या, एक वेळ अवश्य भेट द्या.
तिथं पंखा बसू द्या, ती बारीक कर.
चल चल.
सर्व शेतकरी बांधव, आपलं सर्वांचं मनापासून स्वागत.
एक मिनिट, थोडं मागं सरका. शे असं इकडे तिकडे करता येतं का याचं?
याला हे जे काही नोजल आहे ते बंद करायची सिस्टीम पाहिजे होती.
भेटतात नोजल ते पण
हा,
भेटतात पण नाही भेटत नाही ते एक्स्ट्रा घ्यावं लागतं सगळं.
एक्स्ट्रा ठेवावं लागतं का? हा, असं किती फूट आहे? दहा दहा.
सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत करतोय. क्या खूब लगती हो, बड़ी सुंदर दिखती हो, क्या खूब लगती हो, बड़ी सुंदर दिखती हो. मेरे सीने में सांस रहेगी कब तक? सूरज होगा जब तक नील गगन.